नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बाकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, गहू पिकामध्ये जोमदार वाढीसाठी आणि फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी पहिली फवारणी कोणती आणि कधी करावी याविषयी थोडक्यात सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, गहू पिकामध्ये जेवढे जास्त फुटवे तेवढ्या ओंब्या जास्त आणि जेवढ्या जास्त ओंब्या तेवढं उत्पादन जे आहे तर ते जास्त. मग फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी आज मी तुम्हाला एक जबरदस्त फवारणी सांगतो, ज्यामुळे शेतकरी बंधूंनो तुमच्या गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारे तिथं फुटव्यांची संख्या वाढेल आणि एकंदरीतच जे उत्पादन आहे तर ते वाढल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, गहू पिकामध्ये जी पहिली फवारणी आहे तर ती सायंटिफिकदृष्ट्या आपल्याला एकवीस दिवसाच्या नंतर तिथं करणे गरजेचं असतं. म्हणजे ज्यावेळेस आपण गहू पिकाला पहिलं पाणी देतो तर त्यानंतर आपल्याला पहिली फवारणी करणे गरजेचे असते. पण बऱ्याचदा काय होतं, जमीन जर हलकी असेल तर तुम्हाला एकवीस दिवसाच्या अगोदर गहू पिकाला पाणी देणे गरजेचे असते. मग अशा अवस्थेमध्ये तुम्ही पहिली फवारणी ही एकवीस दिवसाच्या अगोदर करायची आहे का, तर नाही. शेतकरी बंधूंनो, अशा अवस्थेमध्ये ज्या शेतकऱ्यांची हलकी जमीन आहे एकवीस दिवसाच्या अगोदर पाणी देण्याची गरज पडते आणि ज्या शेतकऱ्यांचं गव्हाचं पीक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे जी दहा ते पंधरा दिवसाची अवस्था आहे या अवस्थेमध्ये खूप पिवळं आहे, वाढ समाधानकारक होत नाहीये, अशा वेळेस तुम्ही एक साधी फवारणी तिथं करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही एकोणावीस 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 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि सोबत शेतकरी बंधूंनो लिक्विड ह्युमिक ॲसिडचा तिथं वापर करायचा आहे पन्नास मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आता ही ऑप्शनल फवारणी आहे, म्हणजे एकवीस दिवसाच्या अगोदर म्हणजे साधारणतः चौदा पंधरा दिवसाच्या आसपास तुम्ही ही फवारणी काढू शकता जर पीक पिवळं असेल आणि वाढ समाधानकारक होत नसेल त्या अवस्थेमध्ये. मग आता जी मुख्य फवारणी आहे म्हणजे जी फुटवे करण्याची अवस्था असते त्या अवस्थेमध्ये जी मुख्य फवारणी आपल्याला करायची आहे तर ही आपल्याला एकवीस दिवसाच्या नंतर करायची आहे. आता एकवीस दिवसानंतर शेतकरी बंधूंनो बरेच शेतकरी तणनाशकाची फवारणी अगोदर करत असतात. मग ज्यांना तणनाशकाची फवारणी करायची आहे त्यांनी अगोदर तणनाशकाची फवारणी करायची आहे आणि तणनाशकाची फवारणी करून झाल्याच्या नंतर साधारणतः सातव्या ते आठव्या दिवशी तुम्हाला जी मुख्य फवारणी आहे तर ती करायची आहे. कारण गहू पिकामध्ये एकवीस दिवसापासून ते पस्तीस दिवसापर्यंत हा जो काही पिरियड आहे तर हा क्राऊन रूट इनिशिएशन स्टेज असते, म्हणजे जी फुटवे करण्याची जी अवस्था असते तर ती ही अवस्था असते आणि या अवस्थेमध्ये एक मुख्य फवारणी आपल्याला तिथं गहू पिकामध्ये काढायची आहे, जेणेकरून मुळांचा विकास चांगला होईल आणि फुटव्यांची संख्या वाढेल. तर यासाठी शेतकरी बंधूंनो तुम्ही बारा एकसष्ट झिरो म्हणजे ज्याच्यामध्ये सर्वात जास्त फॉस्फरस आहे ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी तुम्हाला वापरायचं आहे. आणि त्याच्याबरोबर शेतकरी बंधूंनो तुम्हाला सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे जे पी आय कंपनीचं बायोविटा एक्स आहे तर त्याचा वापर करायचा आहे चाळीस मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि गहू पिकामध्ये जर खोडकिडीचा प्रादुर्भाव तुम्हाला आढळत असेल, दिसत असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी आलिका जे कीटकनाशक आहे तर त्याचा वापर करायचा आहे तुम्हाला बारा ते पंधरा मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. ही मुख्य फवारणी तुम्हाला तणनाशकाची फवारणी करून झाल्याच्या नंतर सात ते आठ दिवसांनी तिथं करायची आहे. शेतकरी बंधूंनो लक्षात ठेवा, फवारणी करण्यासाठी जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणे हा गरजेचा असतो. त्यामुळे जर ओलावा पुरेसा नसेल तर अगोदर पाणी व्यवस्थापन करून घ्या आणि त्याच्यानंतर थोडीशी वापसा कंडिशन आल्यावरती तिथं फवारणी करणे आपल्याला गरजेचे आहे. एकंदरीतच ज्या दोन फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या त्याच्यामध्ये एक ऑप्शनल फवारणी सांगितली आणि एक मुख्य फवारणी जी तुम्हाला सांगितली शेतकरी बंधूंनो, या दोन फवारण्या जर तुम्ही गहू पिकामध्ये तिथं वेळच्या वेळेवर जर काढल्या तर नक्कीच तुमच्या गव्हाच्या पिकाची जोमदार वाढ होईल, गव्हामधील पिवळेपणा जो आहे तर तो दूर होईल, फुटव्यांची जी संख्या आहे तर ती जास्तीत जास्त निघाल्याचं तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.